शहर मध्याचे आमदार देवेंद्र कोठे आणि शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्यात अंतर्गत वाद असल्याच्या वावड्या विरोधकांकडून सातत्याने उठवल्या जात होत्या. मात्र या सर्व चर्चांना फाटा देत दोन्ही आमदारांनी एकत्र येत राजकीय ताकद दाखवून दिली आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील भाजप प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे हे एकाच व्यासपीठावर एकत्र दिसून आल्याने भाजपातील अंतर्गत वादाच्या चर्चांना पूर्णविराम मिळाल्याचे चित्र आहे. दोघांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून विरोधकांच्या आरोपांना थेट प्रत्युत्तर मिळाले आहे. 2017च्या महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे तब्बल 49 नगरसेवक निवडून आले. त्यावेळी शहर उत्तर आणि शहर दक्षिण असे दोन आमदार भाजपकडे होते. आता त्यात शहर मध्य मतदारसंघाची भर पडल्याने भाजप अधिक मजबूत स्थितीत आहे. प्रत्येक आमदाराने आपापल्या मतदारसंघातून 25 नगरसेवक निवडून आणण्यासाठी ताकद लावल्यास 75 नगरसेवक सहज निवडून येऊ शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात सुरू आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून यापूर्वी आमदार देवेंद्र कोठे हे नगरसेवक होते. त्यांच्या जागी आता पद्माकर नाना काळे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यावेळी नाना काळे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन आमदार देवेंद्र कोठे यांनी केले. भाजपच्या विकास कामांची परंपरा कायम ठेवण्यासाठी नागरिकांनी भाजपच्या उमेदवाराला साथ द्यावी, असेही त्यांनी स्पष्ट केले. कोठे देशमुख यांच्या एकत्रित उपस्थितीमुळे भाजपातील संघटनात्मक एकजूट अधोरेखित झाली असून आगामी महापालिका निवडणुकीत भाजप अधिक दमदार कामगिरी करणार असा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे.
मला वाटतं 2012 साली आणि 2017 साली दोन्ही वेळेस लोकांनी एकतर्फी स्वीकारलेला आहे. आज बर्डे साहेब, आम्ही नाना काळे साहेब सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्याचबरोबर विजय देशमुख मालकांची ताकद सुद्धा आपल्या सगळ्यांना सोबत आहे, त्यांचा आशीर्वाद या पॅनलला आहे. तर सगळे भारतीय जनता पार्टी, सगळे ज्येष्ठ सहकारी आज इथं प्रतापसिंग चव्हाण काका आहेत, जयवंत भैया सलगर आहेत, सोबत सूरज वनगर आहेत, हे सगळे सहकारी या ठिकाणी एकत्रित काम करत असताना मी विश्वास देतो की हा पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून यायला हा विश्वास आपल्याला सगळ्यांना.